हॅलो एव्हरीवन, मी RihasMarathi Recipe चॅनलवरती मी तुमचं स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी हरभऱ्याची भाजीची रेसिपी घेऊन आली आहे. थंडीचे दिवस आहे आणि बाजारामध्ये हरभऱ्याची भाजी खूप भेटत आहे. तर सुकी हरभऱ्याची भाजी कशी बनवायची हे आज मी तव्यावरती तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर ही मी बाजारातून आणलेली अर्धा किलो हरभऱ्याची भाजी आहे आणि बाजारातून ही मला अशी भेटली आहे. तर हिला मी निवडून घेतली आहे, ही अशीच घेतली नाही, तर हिला मी निवडून घेतलं आहे, कारण हरभऱ्याच्या भाजीचे फक्त शेंडे घेतले जातात अशा पद्धतीने. आणि बघा ह्या पावशेर, आता ही अर्धा किलो भाजी आहे, यात मी पावशेर तरी निवडली असाल. तर बघा यातून हे एवढं साईडला झालं आहे, एवढ्या काड्या. तर ह्या कडक जे आहे ते आपण घ्यायचं नाही आणि फक्त हे जे कोवळे शेंडे असतात तेच हरभऱ्याच्या भाजीचे घेतले जातात. ही भाजी थोडीशी आंबट असते, त्यामुळे चवीला खायला खूप चांगली राहते आणि पौष्टिकसुद्धा आहे. घरच्या शेतामध्ये बनवत असेल तर खूप चांगलं आहे, कारण आपण तिथं शेंडे खुडून घेतो, पण बाजारामध्ये एकदम शेंडे खुडून दिले जात नाही, तर अशा पद्धतीने भेटते. तर हे बघा, सुरुवातीला हे जे कवळं असतं हे खूप सहज तुटलं जातं आणि फक्त हेच घ्यायचं असतं. हे पानं हे बघा, हे कठीण जातं तोडायला, तर हे घ्यायचे नाही. जर असे पानं घेतले तर भाजी तुरट लागते खायला, चवीला लागत नाही. तर हे बघा, हे तोडायला जरी आपण प्रयत्न केला तर अशी पानं ओरबाडली जातात की जे आपल्याला घ्यायचे नाही आहेत, हे मी टाकून दिलं. तर एक शेंडा मी तुम्हाला खुडून दाखवला की हरभऱ्याची भाजी कशा पद्धतीने बाजारातून आणल्यावर खुडायची. आणि आता ही बाजारातून आणलेली आहे, त्याच्यामुळे हिला धुवून घ्यायचं. शेतातून लगेच भाजी जर आपण खुडली तर ही तशीच बनवली जाते, कारण भाजीचा आंबटपणा जाऊ दिला जात नाही आणि धुतल्यावर थोडासा आंबटपणा कमी होतो. पण आता बाजारातून आणली म्हटल्यावर ही भाजी धुवावीच लागणार आहे, कारण यावर आपण बघू शकतो बाजारामध्ये धूळ वगैरे यावर असती, तर त्यामुळे भाजी शक्यतो धुवून घ्यायची. तर चला आता एकदा ही भाजी मी धुवून घेणार आहे. आता याला मी एकाच पाण्याने धुवून घेतली आहे, जास्त पाण्यात भाजी ठेवायची नाही, आंबटपणा गेला नाही पाहिजे. तर इथे मी या 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता ही भाजी सुकल्यानंतर कमी होणार आहे, त्यामुळे त्या अंदाजाने 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. भाजी तिखट होईल इतकं. या 8-9 लसणाच्या पाकळ्या मी घेतल्या आहे अंदाजाने. लसूण मी खलबत्त्यात बारीक करणार आहे, तुम्ही ठेचून टाकू शकता. आता ह्या भाजीमध्ये लसूण नाही टाकलं तरी चालतं, तरी तितकी भाजी टेस्टी लागते. तर हा लसूण मी आता खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. आता भाजी मी एकदा धुवून घेतली आहे, त्यामुळे मी लसूण आवर्जून टाकणार. लसणाने टेस्ट पण चांगली लागते, पण नाही जरी टाकलं लसूण तरीही भाजी चविष्ट लागते. तर हिरव्या मिरच्या जे मी याच्यात वापरणार आहे, तर मिरच्या तुम्ही खलबत्त्यात बारीक करून टाकू शकता किंवा बारीक चिरूनही टाकू शकता. तर मी आता मिरच्या बारीक चिरून घेणार आहे. ते आपले लसूण बारीक झाला आहे, एकदम जास्त लसूण बारीक नाही केलेला, नॉर्मल कुटून घेतला आहे. आता मी याला काढून घेते.
आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मेथीची भाजी जसे बनवल्यानंतर बारीक होते त्या अंदाजाने मी 5 हिरव्या मिरच्या टाकल्या आहे. आता या मिरच्या तिखट आहे, तुम्ही जर कमी तिखट खात असाल तर एखादी मिरची यामध्ये कमी करा, पण जर भाकरीबरोबर ही भाजी खाणार असाल तर थोडीशी भाजी तिखट झाली तर जरा चवदार लागते खायला. जर तुम्ही भाजी कधी खाल्ली नसाल तर एकदा तरी तुम्ही बाजारातनं ही भाजी आणा, नक्की तुम्ही बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्ही परत परत बनवाल. तर आता मी इथं जरा खोलगट तवा वापरत आहे, या तव्यावर मी भाकर बनवते. मी कढईत बनवून नाही दाखवणार तुम्हाला भाजी, तर तव्यावरती बनवून दाखवणार आहे. खोलगट तवा असल्यामुळे मी हा जुना तवा वापरत आहे. कढईत न बनवता मी तुम्हाला तव्यावरती भाजी बनवून दाखवणार आहे. तर आता तवा गरम झालाय, त्यावरती मी आता हे तेल टाकून घेतलंय. जास्त तेलाची पण गरज नाहीये. ओके, एक पळी तेल टाकून घेतलं. तेल आपलं गरम झालंय. इथं हा ठेचलेला लसूण मी टाकून घेतला. हिरव्या मिरच्या पण लगेच टाकून घेतल्या. मिरच्या टाकल्यावरती जरा उडतात, त्यामुळे जरा सांभाळून. तुम्ही कढईमध्ये पण बनवू शकता ही भाजी. आता तव्यावर बनवायची मला सवय आहे, त्यामुळे मी तुम्हाला तव्यावरती बनवून दाखवतेय. पण मिरच्या उडण्याची वगैरे जर भीती असेल तर तुम्ही कढईत बनवा ही भाजी. लसूण जास्त लाल होण्याच्या आधी ही भाजी टाकून घेतली. ही बघा, भाजी धुवून घेतली आहे, त्यामुळे जरा ओलसर आहे. आता हळूहळू हलवायची. हरभऱ्याच्या भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे खूप जास्त पाण्यामध्ये ही भाजी बनवत नाही. आता हे मीठ अर्ध्या चमच्यापेक्षा थोडं कमी मीठ टाकलं आहे. मीठ भाजीमध्ये मिक्स होईल इतकं आधी हलवून घेते. गॅस कमी ठेवलेला आहे मीठ मिक्स होईपर्यंत. अतिशय चवदार आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. थंडीच्या दिवसामध्ये ही भाजी बाजारामध्ये जास्त भेटते, तर तुम्ही आणा आणि बनवा एकदा. सुकी भाजी गरम गरम भाकरीबरोबर खायला खूप जास्त चविष्ट लागते. आता हे बघा, मी याच्यामध्ये पाणी वापरलेलं नाहीये, तर भाजी ओलसर झालेली आहे. तवा खोलगट असल्यामुळे जरा हलवायला जरा सोपं पडतंय. भाजी सगळी ओलसर झालेली आहे, मी पाणी वापरलेलं नाहीये भाजीला अजून. सगळी भाजी मिक्स करून झाल्यानंतरून यावरती मी 2-3 चमचे याच्यामध्ये मी पाणी टाकत आहे नॉर्मल, कारण मी भाजीला आता झाकून ठेवणार आहे. तर झाकल्यानंतर एक 5 मिनिटात आपली भाजी तयार होणार आहे. ती जळू नये म्हणून थोडंसं पाणी मी त्याच्यात टाकलं आहे आणि आता एक 10 मिनिटासाठी कमी गॅसवरती मी भाजी झाकून ठेवते. याने काय होईल की भाजीचा आंबटपणा म्हणा किंवा भाजीचा जो वास असतो तो आतल्या आत राहील. एक 10 मिनिटासाठी आता याला झाकून ठेवणार. 10 मिनिटं आता झाले आहे आणि आता भाजी चेक करणार.
ही तुम्ही बघू शकता भाजी लागलेली नाहीये खाली. थोडंसं आपण याच्यात पाणी टाकलं होतं कारण झाकण्याच्या आधीच. भाजी मस्तपैकी सुकली आहे. सारखी सारखी भाजी हलवायची नाही, त्यामुळे मी कमी गॅस करून भाजी 10 मिनिटं झाकून ठेवली होती. मस्तपैकी आता आपली भाजी झाली आहे. पौष्टिक आणि अतिशय चवदार अशी आपली हरभऱ्याची भाजी तयार झाली आहे. आता मी गॅस बंद केला आणि ही भाजी आता काढून घेणार. गरमागरम आणि अतिशय चवदार अशी आपली हरभऱ्याची भाजी तयार आहे. बिना शेंगदाण्याची आणि अगदी कमी साहित्यामध्ये बनणारी अतिशय चवदार अशी भाजी, जी गरम गरम भाकरीसोबत किंवा चपातीबरोबर खायला तयार आहे.
फ्रेंड्स, कसं वाटलं आजचा हा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा सुंदरशा एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.